भाजप Mumbai महापालिकेचं रणशिंग फुंकणार आहे. Mumbai भाजपकडून विजय संकल्प मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 16 सप्टेंबरला वरळीच्या NSCI डोममध्ये संध्याकाळी 5:30 वाजता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis भाजप पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. अमित साटम यांनी अध्यक्षपदाची सूत्र हाती घेतल्यानंतरचा भाजपचा हा पहिलाच जाहीर कार्यक्रम आहे. तर भाजपकडून विजय संकल्प मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत आहेत. ओम, आता भाजप देखील Mumbai महापालिकेचं रणशिंग फुंकणार आहे, लवकरच या मेळाव्याचं आयोजन केलं जाणार आहे.
Mumbai महापालिकेच्या प्रचाराची सुरुवात करते असं दिसतंय. Mumbai अध्यक्षपदी नुकतीच अमित साटम यांची निवड झाल्यानंतरचा हा पहिला खरं तर जाहीर कार्यक्रम असणार आहे. या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis हे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा होतो. खरं तर जानेवारी किंवा फेब्रुवारी 2024 मध्ये महापालिकेच्या निवडणुका अपेक्षित आहेत आणि त्या दृष्टिकोनातून भाजपकडून एक प्रकारे प्रचाराचा नारळ या मेळाव्याच्या माध्यमातून फुटला जाणार आहे असं सध्या दिसतंय. त्यामुळे येऊ घातलेली समीकरणं, राज्यात नव्यानं होऊ घातलेली राजकीय जुळवाजुळव या सगळ्या पार्श्वभूमीवर आणि विशेषत्वानं राज आणि उद्धव यांच्या संभाव्य एकत्रीकरणाच्या चर्चांवरती मुख्यमंत्री काय टीका करतायत आणि भाजपचा नेमका रुख कसा असणार आहे हे या मेळाव्यात स्पष्ट होणार आहे. प्राची.
नक्कीच ओम, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.